Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. कैलासवासीय भानुदास गेजगे व्यायामशाळा आणि पुणे महानगरपालिकेच्या मालकीची शाळा क्रमांक पासष्ट रायगडचे सर्जेराव साळवे विद्यालय या दोन महत्त्वाच्या सार्वजनिक वास्तूंमधील शैक्षणिक व्यायाम वर्ग आणि कौशल्य विकास उपक्रमांवर अलीकडेच गंभीर संकट ओढवलं आहे. या दोन्ही जागा मागासवर्गीय समाजासाठी अनेक वर्षांपासून उपयुक्त उपक्रमांसाठी वापरल्या जात होत्या. मात्र गेल्या काही महिन्यांपासून युवक काँग्रेसचे सरचिटणीस सागर दीपक धाडवे यांनी या वास्तूंवर दबाव आणून उपक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न चालवला असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. विशेषतः शाळा क्रमांक पासष्ट मध्ये बार्टीमार्फत अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांसाठी चालवले जाणारे कौशल्य विकास कोर्सेस आणि पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत चालवली जाणारी मोफत अभ्यासिका अचानक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि व्यावसायिक संधीपासून नुकसान झालंय. या प्रकारामुळे मागासवर्गीय समाजात तीव्र नाराजी पसरली असून या संदर्भात पर्वती पोलीस स्टेशन येथे मोठ्या संख्येने महिला आणि नागरिकांनी धडक देत सागर धाडवे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारकर्त्यांनी माहिती अधिकाराचा गैरवापर करून संस्थांची बदनामी करण्याचा तसेच समाजात तेढ निर्माण करण्याचा आरोपही केला आहे.
वसाहतीमधील सागर धाडवे हा जो व्यक्ती आहे तो माननीय धीरजी घाटे त्याचप्रमाणे मनीषाताई घाटे यांनी ज्या वास्तू महापालिकेतर्फे बांधून घेतलेले आहेत आपल्या आंबेलोळा कॉलनीमध्ये, भानुदास गेजगे अध्यक्ष होते मंडळाचे, त्यांच्या नावे व्यायामशाळा बांधलेले, माजी महापौर माऊली शिरोळकर यांच्या नावे सॉरी विरंगुळा केंद्र बांधलेले आणि ह्या विरंगुळा केंद्र तसेच पासष्ट नंबर शाळेमध्ये बार्टीमार्फत विविध कौशल्य विकास कार्यक्रम आम्ही तिथं राबवत असतो मंडळाच्या वतीने. आणि या कार्य कार्याला त्याने त्याला ते बघवलं नसल्यामुळे त्याने विविध प्रकारे माहितीच्या आधारे खोटी माहिती जमा करून आपले एक आमच्या वसाहतीमध्ये आणि आमच्या वसाहतीमधील प्रमुख कार्यकर्त्यांचे जे नालस्ती चालू केलेले आहे त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. त्याचप्रमाणे आमच्या वसाहतीमध्ये सत् नव्वद टक्के हा मागासवर्गीय समाज राहतो आणि या समाजाच्यासाठी या मंडळींनी म्हणजे धीरज घाटे आणि वहिनींनी जे कार्य केलेले आहे ते अतुलनीय कार्य आहे आणि त्या अतुलनीय कार्याला चिडून त्यांनी हे कृत्य चालू केलेले आहे आणि विविध प्रकारे तो आरोप करून आमच्या मंडळाच्यावर किंवा आमच्या नेत्यांवर विविध प्रकारचे आरोप करतो आणि त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी महापा वसाहतीच्या वतीने दत्तवाडी पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्या नावे अर्ज दिलेले आहे. त्याच्यावर कडक कारवाई करावी. त्यांनी जे खोटे धंदे चालवलेले आहेत त्या खोट्या धंद्याला त्यांनी कारणीभूत आहे तो त्यावर कडक कारवाई करावी आणि त्याला योग्य ती समज द्यावी. त्याचप्रमाणे दलितांवर जो दलितांविषयी ज्यांनी ते वाक्य केलेलं आहे की दलितांवर अन्याय होतो, ॲक्च्युली पाहता आमची वसाहत ही दलित वसाहतच आहे, पण दलित दलितावर कसा काय अन्याय करू शकतो हे मला कोडं पडलेलं आहे आणि त्याला या ठिकाणी आम्ही तो जाब विचारणार आहे की आपण तू दलित नसताना दलितावर कसा अन्याय करू शकतो, आम्ही एकमेकांवर ते आम्ही तो स्पष्ट करावं जाहीरपणे आणि मग आम्ही या कार्याच्या पुढील दिशेला आम्ही सुरुवात करणार आहे. जसं भविष्यामध्ये आम्ही कडक धोरण त्याच्याबद्दल अवलंबून आणि आपणही त्याबद्दल प्रसिद्ध द्यावी असं मी तुम्हाला विनंती करतो.
आणि मातंग समाजाचं नाव वापरून करून जो आरोप करत आहे याबद्दल आपण काय म्हणणार?
ॲक्च्युली तो मातंग समाजाचाच नाही आहे, त्याची मिसेस मातंग समाजाची आहे. तिच्या नावाखाली तो त्याचा वापर करून या समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागला आहे. समाजाचं मोठे नुकसान त्यांनीच केलेलं आहे. समाजाच्या अभ्यासिका, समाजाचं ते आमची व्यायामशाळा, समाजाच्या इतर विरंगुळा, त्यांनी माहिती अधिकाराखाली सगळ्या गोष्टी हे त्यांनी बंद केलेल्या आहेत. आणि तो आता समाजाच्या खांद्यावर हात ठेवून समाजाला पुढं घेऊन सांगतोय की हा आमच्या समाजावर अन्याय आहे. हे पूर्णपणे खोटारडा माणूस आहे. त्याच्या हातातनं तो फ्रॉड करत होता, तो चोऱ्या करत होता जिममध्ये, म्हणून त्याच्या हातातनं ते काम काढून घेतलं. आज दोन महिन्यापूर्वी त्याच्याकडनं त्या सगळ्या गोष्टी सगळ्या काढून घेतल्या. त्यामुळे तो हा राग व्यक्त करतोय. त्याच्या मागे काही समाजात तो ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षाचं पण षडयंत्र आहे ना, साहेबांच्या नावाला बदनाम करण्याचं सगळ्यांना. आम्ही समाजाच्या नावाला कुठलंही असं कालबोट लावलं तर आम्ही त्याला सोडणार नाही. एक समाज म्हणून आम्ही एकवटलोय, समाजाच्या नावासाठी त्यांनी हे सगळं चालवलंय, हे पूर्णपणे थांबलं पाहिजे. त्याच्या स्वतःच्या अना अनधिकृत बांधकाम आहेत, तो बऱ्याच फ्रॉड केलेले आहेत त्यांनी पण ह्याच्या आधी त्यांनी सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्याच आहेत, पण तो दुसऱ्यांवर आता ब्लेम करतोय. आणि त्याचा एकच टार्गेट आहे की साहेबांवर हे करायचं, आरोप करायचे, हे करायचं, ह्यांना बदनामी कशी मिळेल, ह्यांची बदनामी कशी होईल, ह्याच्या माध्यमातून हे सगळं त्यांनी षडयंत्र लावलेलं लावलेलं आहे. आणि साहेबांना ह्याच्यामध्ये आहे ना त्यांनी जास्तीत जास्त कसं आपण त्यांच्यापर्यंत त्यांच्या विरोधात होईल हे त्याचं लक्ष आहे. आणि आजपर्यंत साहेबांनी जे काही सोशल कामं केलं, जे काही आमच्या भागामध्ये विरंगुळा केंद्र असो, अभ्यासिका असू द्यात, तुमची व्यायामशाळा असू द्या, त्यांनी त्यांचं वैयक्तिक कोणाचा स्वार्थ त्याचं नव्हतंच. साहेबांनी आमच्यासारखे गोरगरीब दलित लोकांसाठी ते केलेलं आहे, महिलांसाठी केलेलं आहे. आज तो माणूस समाजाच्या नावाखाली आमच्या व्यक्तींसाठी लागलेली बार्टीची जी हे आहे कौशल्य विकास केंद्र, तो बंद पाडतो माहिती अधिकाराचा वापर करून, आणि आता जिम बंद पाडली आहे, ह्या सगळे तर तो गुन्हाच करतोय ना, समाजावर तोच अन्याय करतोय. आणि उलट साहेबांच्या नावाला म्हणतोय की साहेब हे समाजासाठी आमच्यावरती असं चुकीचं हे करताय. हे माणूस खूप खूप चुकीचं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. त्यासाठी आम्ही दत्तवाडी पोलीस स्टेशनला त्याच्या नावाचा अर्ज दिलेला आहे. त्यांनी जर हे थांबवलं नाही प्रकरण तर आम्ही जोडेमाला आंदोलन करूच, पण त्याच्या ॲट्रॉसिटी गुन्हाही दाखल करू.
घाटे यांची तो बदनामी करण्याचा डाव करतोय, यामागे नेमकं त्याचा उद्देश काय? आपण मगाशी म्हणल्याप्रमाणे तो त्याची म- घर वाचवण्याचा प्रयत्न करतोय, नेमकं काय, नेमकं स्पष्टपणे सांगा.
ह्याच्यात एक स्पष्टता आपण लक्षात आली पाहिजे आपल्या की भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांना बदनाम करण्यासाठी महाविकास आघाडीने एक षडयंत्र रचलं. आता धीरज घाटे ही अशी व्यक्ती आहे की ज्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचा कुठलाही घोटाळा, आरोप, अत्यंत स्वच्छ चारित्र्याचं हे व्यक्तिमत्व आहे आणि अशा भागातून ते नेतृत्व करतं ज्या ठिकाणी मागासवर्गीयांचं प्राबल्य आहे. मग अशामध्ये या महाविकास आघाडीच्या पोटामध्ये दुखतंय की अरे हा इथून येऊन इतका मोठा होतो, आपल्याला कॉम्पिटिशन होतो, आपल्याला स्पर्धा करतोय, तर याला कसं आपल्याला शमवता येईल, यासाठी त्यांनी जवळच्याच असणाऱ्या काही त्यांच्या अंडी पिल्ल्यांना जवळ केलं. त्यामध्ये सागर धाडवे हा एक व्यक्ती आहे, अनंत घरत आहे आणि आणखी सोहन दोन तीन कार्यकर्ते आहेत जे महाविकास आघाडीचे या सगळ्या विषयामध्ये काम पाहत आहेत. गेल्या दोन महिन्यापासून आमच्या भागामध्ये असणारे कैलासवासी भानुदास येसगे व्यायामशाळा, जे होलार समाजाचे नेते होते, खंदे नेतृत्व होतं, त्यांनी अतिशय चांगलं त्यांचं योगदान आहे आणि ते आमच्या साने गुरुजी तरुण मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत. यांच्या नावानं सुरू असलेली व्यायामशाळा, या व्यायामशाळेवरती माहिती अधिकाराच्या मार्फत विविध चुकीचे आरोप करून प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया या माध्यमातून त्यांनी प्रचंड समाजाचं आणि त्या व्यक्तीचं नाव बदनाम केलं आणि हे गेले दोन महिन्यापासून चालू आहे. आणि हे चालू असताना त्यांनी आमच्याच भागामधली शाळा क्रमांक पासष्ट रायगडचे सर्जेराव साळवे विद्यालय या विद्यालयामध्ये असणाऱ्या अभ्यासिका, जी अभ्यासिका समाज विकास विभागाच्या मार्फत सुरू होती, त्याच ठिकाणी बार्टीच्या मार्फत कौशल्य विकास केंद्र देखील सुरू होतं. आमच्याच भागातील सर्व मागासवर्गीय लोक, महिला, पुरुष या ठिकाणी कौशल्य घेत होते, त्यांना रोजगार निर्मितीसाठी ते एक साधन होतं. आणि अशातच यांनी हा माहिती अधिकार टाकून ते देखील बंद पाडलं. म्हणजे
ते आपल्या समाजाचे नाही आहेत, मग आपल्या समाजाच्या नावाचा वापर करतायत, नेमकं काय वापर करतायत आणि समाजात समाज दुखावला आहे का यामुळे?
त्यांनी वापर त्यांनी शंभर टक्के समाज दुखावलाय. इतके दिवस कधीच या गोष्टी अशा चालू नव्हत्या, परंतु त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद ही केविलवाणा प्रयत्न होता स्वतःचं अनधिकृत टोलेजंग चार मजली बांधकाम हे वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या पत्नीचा देखील वापर केला, तिच्या बिचारीच्या जातीचा वापर केला आणि ते घोंगडं पांघरून त्यांनी चुकीच्या पद्धतीने मीडिया वाईट देऊन संवेदना घेण्याचा प्रयत्न केला. परंतु मी आपल्या मीडियाच्या मार्फत सांगतो की तो कुठल्याही दलित समाजाशी बिलॉंग करत नाही, त्याची फक्त मिसेस आहे आणि मिसेस म्हणजे त्याचं लग्न होण्या अगोदरपासून त्याचं टोलेजंग बांधकाम आहे. महानगरपालिका वारंवार सर्वे करत असतं, त्याच अंतर्गत त्याला नोटिसा गेल्यात, कारवाई होणार आहे आणि ती कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे यासाठी आता आम्ही प्रयत्न करू, कारण आमच्या समाजाचं भांडवल या मूर्खाने केलंय आणि ते आम्हाला अजिबात मान्य नाही. आमचा सर्व मागासवर्गीय समाज यानं दुखवलेला आहे, त्यामुळे याच्यावरती कारवाई व्हावी, कठोर कारवाई व्हावी, शासन व्हावं यासाठी आमच्या भागातील मागासवर्गीय समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड साहेबांना आम्ही निवेदन दिलंय की या समाज कंटकाला आळा घाला, याच्यावरती गुन्हे दाखल करा आणि हा चाललेला प्रकार थांबवा. यासाठी आम्ही या ठिकाणी एकवटलोय आणि भविष्यात यांनी जर का असे प्रकार थांबवले नाही तर आम्ही त्याचा जोडे मारो आंदोलन करूच, त्याच्यावर ॲट्रॉसिटी सुद्धा दाखल करू असा आम्ही इशारा या ठिकाणी देतो.
दादा, अशा प्रकारचे जे प्रकरण आहेत परत घडू नये किंवा कोणत्याही शहर अध्यक्षावर होऊ नये यासाठी का काय सांगाल तुम्ही?
कोणत्याही शहर अध्यक्षावर होण्यापेक्षा समाजामध्ये काम करणारे राजकीय नेतृत्व असेल हे समाजासाठीच काम करत असतात, ते काही सगळेच भरभटलेले नसतात. समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना आपण ताकद दिली पाहिजे. समाजामध्ये दलित, पिछडा जो कोणी वर्ग आहे त्या सगळ्यांना जर हे लोक सपोर्ट करतायत, आमचे आदरणीय धीरजजी घाटे हे त्याच वस्तीतून बिलॉंग करतात जिथे नव्वद टक्के सगळा मागासवर्गीय समाज आहे आणि अशा भागाचं नेतृत्व करत असताना, इतकं चांगलं काम करत असताना जर एखादा कुठलाही पक्ष, राजकीय पक्ष षडयंत्र करत असेल तर ते सर्वसामान्य लोकांना अजिबात मान्य नाहीये. आणि पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या धर्तीवरती चाललेले हे प्रकार लवकरात लवकर थांबले पाहिजे, याच्यामध्ये कुठेही जातीचा वाद झाला नाही पाहिजे अशी देखील आमची मागणी आहे. जर कोणी आमच्या जातीचा वापर करत असेल तर त्याला कठोर शासन देखील झालं पाहिजे असं आम्ही निमित्ताने सांगतो.
आरोप थांबले नाही तर आपली आंदोलनाची पुढची दिशा काय राहील, आपण त्याला कसं चोख उत्तर देणार?
आरोप आरोप थांबले नाही तर आम्ही नक्कीच संविधानात्मक पद्धतीनेच काम करणार. यापुढे आम्ही महानगरपालिका असेल किंवा पुणे पोलीस आयुक्तालय असेल त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू.
त्यांनी बांधलेलं टोलेजंग बांधकाम जे आहे ते पाडण्यासाठी आम्ही काम करू, असा आमचा या ठिकाणी त्याला इशारा आहे की आम्ही भविष्यात हे आंदोलन तीव्र करू, जोडे मारू आंदोलन करू आणि आमच्या समाजाची जी काही चाललेली बदनामी आहे ती यांनी लवकरात लवकर थांबवावी, हे प्रकार थांबवावेत असं मी या निमित्ताने आपल्याला सांगतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.